अवघा महाराष्ट्र अजित पवारांच्या अपघाती निधनाने शोकसागरात बुडालाय आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आरोप करण्यात रंगले आहेत. अख्खा देश हळहळत असतानाच ममता बॅनर्जी यांनी थेट घातपाताचा संशय व्यक्त केला. या दुर्दैवी घटनेला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा दुःख स्वतःच्या घरात असतं तेव्हा संयम काय असतो हे शरद पवारांनी दाखवून दिलं. हा घातपात नाही, निव्वळ अपघात आहे असं सांगत त्यांनी दुःखाच्या क्षणी स्वतःला सावरत ममता यांची बोलती बंद केली. ते चांगलंच झालं. शरद पवारांनीच नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विरोधकांना सुनावलंय, कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूवर राजकारण करणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि निंदनीय आहे. या दुःखाच्या काळात अशा प्रकारचे वक्तव्य समाजात चुकीचा संदेश आणि संवेदनहीनता दर्शवतं, अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीसांनी ममता यांच्यावर ताशेरे ओढलेत. दुसरीकडे महाराष्ट्रात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. तिरंगा अर्ध्यावर उतरलाय, पण काही नेत्यांची राजकीय महत्वाकांक्षा फणा उगारून निघाली आहे. एखाद्या नेत्याच्या मृत्यूचं भांडवल करणं ही आपल्या राजकीय संस्कृतीची शोकांतिका आहे आणि ममता बॅनर्जींनी नेमकं तेच केलंय. संशयाची सुई फिरवणं सोपं असतं, पण सत्य स्वीकारण्याचं धाडस शरद पवारांनी दाखवलंय. आता गरज आहे ती सहसंवेदनाची, चिखलफेकीची नाही. विरोधकांना ही गोष्ट समजू नये यावरूनच त्यांच्या बुद्धीची कीव येते, अशी चर्चा जनमानसात सुरू झाली आहे.